मिरज येथील ढवळी येथे पूरग्रस्त भागाला मिरजेचे शिवसेना नेते सिध्दार्थ जाधव यांनी भेट दिली. ढवळीतील पूरबाधित शेतकरी, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी इंगोले, ढवळी सरपंच आकाश गौराजे आणि मिरजेच्या तहसीलदार अपर्णा जाधव यांच्याबरोबर पूरस्थितीवर आणि त्यावरील खबरदारी आणि उपाययोजना यावर चर्चा केली. तसेच पूरग्रस्तांना शिवसेना उद्धव ठाकरे पूरग्रस्त बाधितांना मदत करेल आणि ठामपणे पाठीशी राहील याची हमी दिली. यावेळी ढवळीचे सरपंच आकाश गौराजे, शिवसेना उपतालुका प्रमुख बबन कोळी, ढवळी शहर प्रमुख रोहित मगदुम, उपविभाग प्रमुख विठ्ठल हुलवान, तंटामुक्तीचे अध्यक्ष नरसू गौराजे, आकाश कोळी, सिकंदर मुजावर आणि ढवळी येथील ग्रामस्थ या दौऱ्यात उपस्थित होते.
आज इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की आज जवळपास गावाच्या वेशीला पाणी टेकलेलंच आहे आणि येथील बरीच बांधवांनी आपली जनावरं, आपला संसार गाडा आज उचलून जवळपास पाहुण्यांच्याकडे म्हणा किंवा इथं म्हैसाळ, विजयनगर या ठिकाणी हलवलेला आहे. आणि आज रात्री कोयनेचं पाणी सोडलेलं आहे. तर ते कोयनेचं पाणी इथे येण्यासाठी जवळपास दहा ते अकरा तास लागतात. काय तर ते दहा ते अकरा तास इथं लागल्यानंतर इथली पाण्याची पातळी जवळपास आपल्या कृष्णेची चाळीस फुटापर्यंत जाईल. आणि ती चाळीस फूट जर पाण्याची पातळी जर गेली तर आज ढवळी गावामध्ये एक तीस ते पस्तीस टक्के हा भाग पाण्याखाली जाणार आहे, जलमय होणार आहे. त्यामुळे तिथली जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांची राहण्याची व्यवस्था.